सोंडोलीच्या सर्व ग्रामस्थांनी यात्रा कमिटीनं अतिशय देखण्या अशा कुस्त्या या ठिकाणी
माननीय दत्तात्रय राजाराम जाधव आणि विशेष सहकार्य दादा रोहित पटेलकर
हो,
आयोजित केलेल्या आहेत की जय्यत या ठिकाणी तयार केलेले आहे
एक आंतरराष्ट्रीय
कीर्तीचा पैलवान.
आणि अतिशय चांगल्या कुस्त्या या ठिकाणी झालेल्या आहेत.
भारतातला सगळ्यात गजलचा मानकरी
विशेष या ठिकाणी हे मैदान या ठिकाणी अतिशय आदर्श मैदान आहे.
हो, एकही कदा नाही म्हणायचं काम नाही, पण इतका गुणी पैलवान पण या महाराष्ट्रातच नव्हे देशात जगात नाव केलं त्यांना कुस्तीमध्ये.
मी मुद्दाम या ठिकाणी ह्या सर्व पैलवानांचे मी अभिनंदन करतो आणि यात्रा कमिटीचे विशेष अभिनंदन यासाठी करतो की त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारची कुस्ती आयोजित केलेली आहे.
अतिशय चांगले, शाबास आहे.
मी या निमित्तानं
अजून थोडस
तुफान तुफान
सोंडोलीच्या सर्व ग्रामस्थांना यात्रेच्या शुभेच्छा देतो.
ए पोरानो, ए फोटो काढणारे,
धन्यवाद.
हे छोटा छोटा
ते मैदान उभं केलं आहे ही त्यांची मागच्या
असं आहे ना.
हा
आता मात्र वर कोणाला लिहून जाऊ नका अण्णा.
आठवडाभरातली किमया आहे आणि त्याच्या ते त्याच्यासाठी त्यांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. मी रोजमक लिमिटेड ज्या ज्यांनी एक कुस्ती स्पॉन्सर केली, जेव्हा आम्ही स्पॉन्सर केली तेव्हा आम्हाला वाटलं नव्हतं की एवढं मोठं उभं राहील, कारण आम्ही हे काही नसताना बघितलं आहे आणि असताना बघताना फार अभिमान वाटला.
काहीतरी अण्णा निर्णय घ्यावा लागतोय. बराच हुशार कुस्ती चालू आहे. कुस्ती शौकीनांनी जागा सोडलेली नाही. पण सपीर का दमलोय?
आणि दत्ताभाऊंच्या या कार्याचा गौरव करावा आणि तुमच्या सगळ्यांचं जे इतके उपस्थित आहेत त्या सगळ्यांचे खूप खूप आभार.
हलत्या दगडावरती शेवाळ साठत नाही, वाकड्यातल्या लोखंडावरती गंज चढत नाही, असा नियमित व्यायाम करणारा पैलवान.
Thank you. नमस्कार.
अतिशय सुंदर असा संयोजन नियोजन नेटकं आहे.
जोडे.
धन्यवाद.
या सोंडोली गावातील या कुस्ती मैदानाला आमचे मित्र या गावचे
हो, दोघांना आधी सूचना करा, एकदा माती घाला.
पैलवानजी, पैलवानजी, देवा देवा पैलवानजी इधर आइए, या रुको, सब आदमी अंदर आएगा.
लोकनियुक्त सरपंच भीमराव पाटील यांनी आम्हाला बोलवलं आणि हे मैदान हे डोळ्याचं पारणं फेडण्याजोगतं हे मैदान आहे आणि आता रात्रीचे नऊ वाजले तरी पण मैदानाला उत्साह आणि पब्लिक अजून एवढं बसलेलं आहे.
आओ इधर आओ. हा जाधव सर,
आज नाईकबा देवाच्या यात्रेनिमित्त सोंडोली ग्रामपंचायत सोंडोली यात्रा कमिटीच्या वतीनं अतिशय भव्य दिव्य असं मैदानाचं आयोजन केलं.
खरंच सांगतो, धन्यवाद आहे जाधव सर. एकाच दोन दोन्ही तीन तिन्ही चार लय आत शिरायला लागले.
इथल्या वारणेच्या जी परंपरा आहे
शिवा गारगीर,
हे बाहेर
कुस्तीची ती पुढं नेण्याचं काम सन्माननीय या गावचे सरपंच, आमचे
शिवाजी गारगीर यांच्याकडून दोघांनाही शंभर शंभर रुपयाचं बक्षीस आलंय.
धन्यवाद.
धन्यवाद.
सहकारी मित्र भीमराव पाटील, त्यांचे सर्व सहकारी आणि कुस्ती क्षेत्रामध्ये अतिशय उल्लेखनीय काम ज्यांचं
हा कुस्ती शौकीनांनी जर समजून जागा सोडली तर मैदान बघणार कोण?
हो,
फार लागला
काम आहे, नाव आहे, असे आमचे मित्र
आम्हाला
दुपारी.
दत्ता जाधव
लय अनुभव आहे,
हो
यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडत
अनेक मैदान आम्ही
अण्णा, जरा कुस्ती
आहे.
पाहिलेले.
थांबवा.
ही परंपरा त्यांनी अखंडपणे चालू ठेवण्यासाठी जे काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे कमीच आहेत.
दुपारी तीन वाजता हे मैदान चालू झालेलं आहे. भागातला सुद्धा पहिलाच इतिहास आहे.
नऊ नऊ नंबरची कुस्ती आखाड्यावरती आले विराज सातारकर
आणि पृथ्वीराज चव्हाण
आणि तुकाराम ज्ञानदेव. धन्यवाद. टाळी वाजवून स्वागत करा.
आज झालेल्या कुस्ती मैदानासाठी उपस्थित आमच्या तालुक्याचे लाडके आमदार
बरोबर सुटलेले आहे. दोघांचं भाऊ आहे, दोघांचं
आइए
आबा,
कौतुक आहे.
पहलवान जी, अंदर आइए.
तसेच विजयराव खोत,
चले
चलो पहलवान, अंदर आइए.
आनंदराव पाटील बापू आणि उपस्थित सर्व
जवाहर थापा पहलवान अंदर चले.
म्हणजे प्रेक्षकांचं मी
लाखा पहलवान.
आता कुस्तीला.
खरंच गावाच्या वतीनं.